कसली चालाकी करते. ना ना ना, चिटिंग आहे तुझी, चिटिंग करतेस तू. चिटिंग.
ने आता आहे ना बाबा, आम्ही चाललो फेस वनला, कारण की ब्रेड क्रम्स आणायच्यात मला, पाणीपुरी पण खावायची आहे थोडीशी. आणि चिखल बघा, वाव. आता मी मसाला मस्त घेऊन आलो की आता या जेवायला बसलो नाही की आम्ही टीव्ही लावली रोज कार्टून. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी महिना मग असं जेवण बनवला आणि आता मी घेत लाडू खावायला दाखवतो. नाना काल ऋतिक दादाने आणून दिलं शिर्डीचे लाडू, तर ते आता मी खाते. आता मी मसाला मस्त घेऊन आलो की आता या जेवायला बसलो नाही की आम्ही टीव्ही लावली रोज कार्टून.
और मेयर के ऑफिस से प्रेशर आ रहा है उन्हें ढूंढने के लिए, तो सब बाद में, पहले ये असाइनमेंट्स। ऑफिसर्स रिजोली, फैंगमाया, डेलगाडो, तुम्हारी टीम रेन फॉरेस्ट डिस्ट्रिक्ट के लापता मैमल्स को ढूंढेगी। ऑफिसर्स मैकहॉर्न, वाइलोविट्स, वुल्फर्ड, तुम्हारी टीम सहारा स्क्वायर जाएगी। ऑफिसर्स हिकिंस, नार्लो, ट्रंकबी, तुम जाओगे टंडर टाउन। और फाइनली हमारी पहली बनी ऑफिसर पार्किंग डिसमिस।
आता आहे ना आम्ही चाललो पहिले दवाखान्यात, तिथून जाऊ नंतर काहीतरी ब्रेड क्रम्स खावायला. इकडून आहे ना पप्पांना पाहिजे तो आम्ही एक्स्ट्रा ब्लेड घेतला. चलो, नंतर जाऊ आता दवाखान्यात. औषध डॉक्टरने ना औषध चेंज करून दिला आणि गोळ्या पण दिल्या एक्स्ट्रा. चलो आता. ने आता आहे ना बाबा, आम्ही चाललो फेस वनला, कारण की ब्रेड क्रम्स आणायच्यात मला, पाणीपुरी पण खावायची आहे थोडीशी. आणि चिखल बघा, वाव, स्विमिंग पूल. इकडं आहे ना आता मी घेतले बटाटे तळाला, कारण की मला आहे उपास. आणि माझ्यासाठी काळजी देता तर तोपर्यंत सगळ्यांना बटाटा घेते. चलो, इकडे आहे ना आता मी पण घेतलेलं आहे जेवायला करता आणि चाललो बाहेर. आणि आताच ना माझे भांडे घासून झाले आणि मी चाललो होतो रूम. ओ पंजा लड़ा नहीं का क्या?
मधीनच काय कुलाला आहे?
बोल, तुम हारोगे इसलिए डरते हो तुम मेरे से.
अरे पण तुला मधीनच काय यार लागला मधीनच?
तुम मेरे से डरते हो.
मी कला करतो, तू जिंकतस तशी पण जिंकशील तू, तू सहज हरवतस.
चाल.
डील?
ओके ओके, चल.
डील असा करा, असा असा करा ना. तर ओके, कॅमेरा असा लावतो हो मी. मी आता फ्रेश व्हायला चाललेलो. थांबा एक मिनटं.
वा.
Wait, wait. कौन जीतेगा बोलो? चैत्राली मार रही.
काय यार लागले मधीनच.
ना करा, चला.
हा ये बाबा, ये ये ये, लढू नको, ये.
नीट हो.
हा.
बसून राहा.
बसून राहतो. तू तिकडे बसले, मी कसा बसू सांगा आता?
इथं बस.
असा जे, असा जे, चल. यार लागला मधीनच तुला.
असं ना.
हा, असा असा असा. हा, ओके.
1
2 3 स्टार्ट. अरे पंजा कसला डोप या ना आला पाहिजे, हात ना आला पाहिजे.
हारलं तर उद्या 500.
ना, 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 ना. यो खेळ कसला, हारलं तर 500. ना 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 ना.
मी देणार ना 500 पण.
आ, मला नको तुझं 500, मी माझं 500 का फुकट घालू मधीनच?
हालतं रे यो.
मी ना 500 फुकट घालणार मधीनच.
हलतं थांबा, हलतं.
मग आलू दे. हारलीस, हारली.
काही ना हारलं.
दोन दोन हात लोळलं बिलत होती. हा.
दिसलाच ना, दिसलाच ना, हारलं वापस.
वापस वापस.
नाही हारलो, नाही हारलो, बोललो ना.
हारलीस तू.
नाही हारलो मी. You very चालाक bro.
एक, दोन, तीन. कसली चालाकी करते. ना ना ना, चिटिंग आहे तुझी, चिटिंग करतेस तू. चिटिंग करतो तू, चिटिंग करतो, चिटिंग.
हारलं ना उद्या 500.
चिटर आहेस तू.
काहीच, मला उद्या 500.
जा जा, आंघोळी कर, जा, चल आंघोळी कर, जा, चल, जा, चल.
500 भेटणार आहेत उद्या, उद्याच्या व्लॉग मध्ये.
नाव हिने चिटिंग केली, हिने चिटिंग केली. चिटर आहे ही. ही चिटर आहे, चिटर आहे ही, चिटर आहे.
उद्याच्या व्लॉगमध्ये मी दाखवाल मला 500 भेटणार आहे. जर मला 500 भेटलं ना तर पार्टी.
पार्टी <laughs> कोणला कोणला देशील? ही चिटिंग केली हिने.
मी माझे दोन मी माझे दोन भावांना घेऊन कोक फोल, कोक फोल देईन त्यांना.
पहिले पण ही हारली, दुसऱ्यांदा पण हिने चिटिंग केली. नो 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 नो, ये हारा है, हारा है.
मी माझे दोन भावांना कोक फोल देईन.
ते ते हावरच आहेत ते. जा आंघोळी कर, जा चल.
ना पहिले 500 दिवसात का नाही कबूल करा.
बाय, नाही बाबा, 500 का 500 मला रुपयाची कमाई ना, 500 कुठून देशील? जा.
फट्ट.
गरीब आहे जा, मी गरीब आहे ना, तुला माहिती आहे.
चलो Guys, bye bye.
Bye bye, जा.
तर आता आहे ना मी आजचा व्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.